ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
सतत गेले 2 दिवस पडणाऱ्या पावसामुळे जर वेंगुर्ले तालुक्याचा विचार केला तर जनजीवन विस्कळीत झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. जो कालपासून गेले 2 दिवस जो पाऊस पडतोय, या पावसामुळे ठिकठिकाणी आपल्याला जी पाण्याच्या पातळीत आपल्याला वाढ पाहायला मिळते. मात्र सध्या तरी पावसामुळे कोणत्याही प्रकारचे वाहतूक ही ठप्प झालेली नाही आहे. ठिकठिकाणची पुलावर कोणत्याही पुलांवर पाणी आले नसल्यामुळे वाहतूक सुरळीत आहे. मात्र या संपूर्ण पावसामुळे जे जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजे गणेश उत्सव का 8 दिवसांवर येऊन आलेला आहे आणि या सणामुळे बाजारपेठा आपल्याला ठिकठिकाणी सजलेल्या पाहायला मिळत आहेत. मात्र जे नागरिक आहेत त्यांनी बाजारपेठांवर पाठ फिरवलेली आहे, कारण सतत 2 दिवस हा पाऊस या ठिकाणी पडतोय आणि पावसामुळे नागरिक बाहेर पडलेले आपल्याला बाहेर पाहायला मिळत नाही आहेत. जी बाजारपेठा आहे त्यांच्याकडे नागरिकांनी पाठ फिरवलेली आहे. आठवडा बाजारांची सुद्धा हीच परिस्थिती आहे. ठिकठिकाणी पाणी साचल्यामुळे किंवा या पावसामुळे चिखल झाल्यामुळे व्यापाऱ्यांनाही किंवा भाजी विक्रेत्यांनाही याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. एकंदरीत गणेश उत्सव हा 8 दिवसांवर येऊन आलेला आहे आणि चाकरमानी कोकणात दाखल होत आहेत. तसेच विविध जे सजावटीच्या वस्तू असतील, गणेशाच्या आगमना आरासासाठी ज्या सजावटीच्या वस्तू आहेत त्यासुद्धा बाजारपेठांमध्ये आलेल्या आहेत. मात्र ज्या पद्धतीने 8 दिवसांपूर्वी जे चित्र असतं की बाजारपेठा आपल्याला सजलेल्या पाहायला मिळतात किंवा विविध वस्तू या बाजारपेठेत येतात आणि नागरिकसुद्धा घराची साफसफाई झाल्यानंतर विविध वस्तू खरेदी करायला बाजारपेठांमध्ये पाहायला मिळतात, ते चित्र सध्या कुठे दिसत नाही आहे. या पावसामुळे बाजारपेठांवर नागरिकांनी पाठ हा पाऊस पडतोय, ठिकठिकाणच्या पाणी पातळीत आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. मात्र जर एकंदरीत संपूर्ण या वेंगुर्ले तालुक्याचा जर विचार केला तर अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची आपत्ती ही आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून माहिती ज्याप्रमाणे माहिती मिळालेली आहे त्यानुसार कोणत्याही प्रकारची पडझड किंवा कोणत्याही प्रकारची नुकसानी ही झालेली नाही आहे. त्याच्यामुळे नागरिक सध्या बाहेर पडतायत. मात्र ज्या पद्धतीने गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने आपल्याला बाजारपेठांमध्ये गर्दी पाहायला मिळते किंवा नागरिक बाहेर पडतात त्या पद्धतीने आपल्याला गर्दी ही पाहायला मिळत नाही आहे. त्याच्यामुळे या पावसाचा परिणाम हा बाजारपेठांवरही झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे ठिकठिकाणच्या आठवडा बाजारावरही या पावसाचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत अजूनही पुढच्या काही तासांमध्ये पावसाचा इशारा हा या हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानुसार जे स्थानिक प्रशासन असेल किंवा तहसील आपत्ती विभाग असेल यांच्यानी नागरिकांना सतर्कतेचा इशारा बाळगण्याच्या सूचना या केलेल्या आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतात की पाण्याच्या पातळीत आपल्याला या ठिकाणी वाढ पाहायला मिळते. गेले 2 दिवस हा पाऊस सतत सुरू आहे. अशाच प्रकारे जर हा पाऊस सुरू राहिला तर मात्र कुठेतरी येणाऱ्या गणेश उत्सवावर याचा परिणाम आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. बाजारपेठांवर झालेला परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच व्यापारी वर्ग सुद्धा या ठिकाणी चिंतेत आहे, कारण मोठा सण आहे गणेश उत्सव आणि या सणामध्ये मोठ्या प्रकारे आर्थिक उलाढाल ही व्यापाऱ्यांची किंवा छोटे मोठे जे विक्रेते आहेत त्यांची होत असते. मात्र असाच जर पाऊस सुरू राहिला तर हे एक चिंतेचं कारण सुद्धा व्यापाऱ्यांचं ठरणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.